नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातील दुर्योधनाचं मंदिर असणाऱ्या दूरगावमध्ये. असं म्हटलं जातंय की राज्यात दुर्योधनाचं मंदिर असणारं हे एकमेव गाव आहे. चला तर मग या मंदिराबद्दल आणि या गावाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
दुरगावला जाण्यासाठी कर्जतवरून कुळधरण रस्त्यावर जेमतेम अर्ध्या तासाचा रस्ता आहे. या छोट्याशा गावात वसलंय राज्यातील एकमेव दुर्योधनाचं मंदिर. असं सांगितलं जातं की दुर्योधन या नावापासूनच दूरगाव हे या गावाचं नाव पडलं. देशात या राजाची अवघे दोन तीन मंदिरं आढळतात आणि राज्यात फक्त दुरगावमध्येच दुर्योधनाचं एकमेव मंदिर आहे. दुर्योधन म्हटलं की आठवतं महाभारत आणि दुर्योधनाच्या सांगण्यावरून दुःशासनानं केलेलं द्रौपदीचं वस्त्रहरण.
हे मंदिर इसवी सन सोळाशे सतराच्या कालखंडाच्या अगोदरचं मंदिर आहे. या मंदिराची पार्श्वभूमी अशी आहे की दुर्योधन हस्तिनापूरच्या ज्यावेळेस लढाई झाली त्या युद्धामध्ये दुर्योधन हे जखमी अवस्थेमध्ये त्यांचा मित्र अश्वत्थामा यांनी दुर्गावमध्ये त्यांना आणलं. त्यावेळेस दुर्गाव हे घनदाट जंगल होतं. या गावामध्ये फक्त गवळी समाज राहत होता आणि त्या कालखंडामध्ये दुर्गावला त्यांनी आणलेलं होतं. परंतु दुर्योधन हा शिवभक्त होता म्हणून महादेवाच्या मंदिराच्या तिथंच त्यांचं आगमन झालेलं होतं, त्यांना सोडलेलं होतं. आणि आज दुर्गावमध्ये अश्वत्थामाचं पण मंदिर आहे आणि दुर्योधनाचं मंदिर आहे. महाराष्ट्रात बघितलं तर दुर्योधनाचं मंदिर कुठंच नाही. भारतामध्ये केरळमध्ये राज्यामध्ये कोलम जिल्ह्यामध्ये आहे आणि उत्तराखंडमध्ये वीस गावाचं एक सर्कल आहे, त्या वीस गावामध्ये वीस गावामध्ये मंदिर आहे आणि चार गावामध्ये मोठं मंदिर आहे. परंतु काही काल ग्रामस्थाचं दुर्लक्ष असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार किंवा उद्धार झालेला नाही.
गावकरी दुर्योधनाची पूजा देखील करतात. असं म्हटलं जातं की दुर्योधनाचं खरं नाव सुयोधन होतं, मात्र त्याच्या वाईट कर्माने त्याचं नाव दुर्योधन पडलं. गाव वस्तीकडे पाठ करून साधारणतः पंधराव्या शतकातील महादेवाचं मंदिर उभं आहे. दगडी चौथऱ्यावर हे मंदिर असून मंदिरावर आतून पोकळ असलेल्या रंगीत कळसाने उत्सुकता अधिकच वाढते. मंदिरावर काही पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर दुर्योधनाचं मंदिर दिसतं. दुर्योधनाची मूर्ती कोणी आणली आणि कधी वसवली याबाबत गावकऱ्यांना तितकीशी माहिती नाही. मात्र सभामंडपात नंदी आणि गाभाऱ्यात दोन शिवपिंडी आहेत. हे या मंदिराचं वैशिष्ट्य.
ह्या दुर्योधनाच्या महादेवाच्या मंदिरापासून एक थोडा एक पाचशे फुटावरच नदीच्या पलीकडे दुर्योधनाचा मित्र अश्वत्थामा याचं मंदिर आहे. जनरली आपण असं पाहतो की महाभारतामध्ये दुर्योधनाला बदनाम ठरवलं गेलेलं आहे, त्याच्याबरोबरच कौरवांना आणि पांडवांना चांगल्या वृत्तीचे असे प्रकारे ते ठरवले गेलेलं आहे. पण वास्तविक इतिहास जो पाहिला तर मूळ जे महाभारत आहे ते मूळ महाभारत आज आपल्यासमोर नाही. मूळ महाभारतामध्ये <clears throat> एकूण फक्त व्यासाने जे महाभारत लिहिलं त्यामध्ये फक्त आठ हजार आठशे श्लोकाचं महाभारत आहे. त्याच्यानंतर व्यासाचा शिष्य वैशंपायन याने ते चोवीस हजार श्लोकाचं केलं आणि शेवटी <clears throat> उग्रश्रवा सौती या पौराणिकाने ते महाभारत एक लाख श्लोकाचं केलं की जे आज आपल्यासमोर आहे. आणि हे जे वाढीव जे महाभारत केलेलं आहे यामध्ये कौरव दुर्योधनासहित कौरवांना बदनाम कसं करता येईल आणि पांडवांना चांगल्या वृत्तीचे माणसं कसे दाखवता येईल याचा प्रयत्न केलेला आपल्याला तो दिसून येतो. वास्तविक पाहता हस्तिनापूर राज्यावर त्यावेळेसच्या संविधानाप्रमाणे जो थोरला मुलगा असन त्याचाच अधिकार असायचा. आता याच्यामध्ये धृतराष्ट्र थोरला असल्यामुळं त्याचा दुर्योधन हाही थोरलाच मुलगा होता, त्यामुळं राजगादी ही दुर्योधनालाच मिळायला हवी होती. परंतु पांडवांनी अन्याय्य मार्गाने त्याच्यामध्ये हक्क मागितला आणि आमचं वाटप करून द्या असं त्याप्रमाणे त्यांनी मागितलं. वास्तविक पाहता ही मागणी अन्याय्य होती आणि याच्यामुळं त्याच्या महाभारत युद्ध झालं <clears throat> आणि महाभारत युद्ध झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दुर्योधनाला बदनाम केलं गेलं आणि पांडवांना चांगल्या वृत्तीचे असे ठरवले गेलं. परंतु तसं पाहिलं तर खरा हा दुर्योधन अतिशय चांगल्या प्रवृत्तीचा माणूस होता, कारण त्यांनी शेतकऱ्यासाठी खूप सोयी करून ठेवलेल्या होत्या. त्याला कणिक नावाच्या गुरुकडून अतिशय चांगली राजनीती तो शिकलेला होता <clears throat> आणि त्याला हे सगळे खोटे नाटे आरोप त्याच्यावर करून त्याला बदनाम केलं गेलं. कारण <clears throat> ह्या महाभारत युद्धामध्ये जवळपास साठ लाख सैनिकांचा मृत्यू झाला. त्यांच्या झालेल्या विधवा स्त्रिया, त्यांची लहान मुलं, म्हातारी आईबाप ह्यांची पुढे वाट कशी लागली ह्याचा विचार न करता पांडवांनी महाभारत युद्ध लादलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे हा विचार जर केला तर आपण दुर्योधनाला जर तुम्ही वाईट म्हणता, दुर्योधन आणि कौरवांच्या मृत्यूनंतर सर्व ते स्वर्गाला गेले आणि पांडव हे <clears throat> त्यांच्या मृत्यूनंतर ते नरकात गेले. जर पांडव चांगले असते तर ते स्वर्गाला काय गेले नाहीत आणि दुर्योधन जर वाईट असता तर तो नरकात काय गेला नाही. ह्या गोष्टीचा तुम्ही थोडाफार विचार करायला हवा, कारण <clears throat> दुर्योधनाची मुळात राजनीतीशी आधी राईट होती. तो देशासाठी लढला, देशासाठी त्याने प्राण अर्पण केलं, देश वाचवण्यासाठी त्याने मग अगदी प्राणाची आहुती दिली आपल्या. असा हा दुर्योधन, असा दुर्योधनाचं मंदिर हे आमच्या गावात आहे. हे आमचं आमचं आमच्या सर्व गावकऱ्यांचं ते भाग्यच म्हणावं लागेल.
दुर्गावमध्ये प्रवेश करण्यापूर्वीच एका शेतामध्ये दुर्योधनाचा मित्र अश्वत्थामाचं पुरातन मंदिर आहे. गावकऱ्यांच्या मते दुर्योधन मंदिर ते अश्वत्थामा मंदिरादरम्यान भुयारी मार्ग होता. मात्र कालांतराने गावकऱ्यांनी हा भुयारी मार्ग बंद केल्याचं सांगितलं जातं.